तर बंजारा आणि वंजारी एकच या वक्तव्यावर मुंडेंनी आता यूटर्न घेतलाय. जात म्हणून बंजारा आणि वंजारी हे वेगवेगळे आहेत आणि आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. मुंडेंच्या या वक्तव्यावरून Banjara Samaj आक्रमक भूमिका घेतलेली होती, त्यामुळे मुंडेंनी आता त्यांच्या या वक्तव्यावरून यूटर्न घेतलेला आहे. बंजारा आणि वंजारी एकच असं मुंडेंनी म्हटलेलं होतं, मात्र जात म्हणून बंजारा आणि वंजारी हे वेगवेगळे आहेत असं आता धनंजय मुंडेंनी म्हटलंय. आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचं मुंडेंचं म्हणणं आहे.
काय विरोध करावा हे माझ्या हातात नाही आहे. मुद्दा हा आहे की स्थानिक पातळीवरती आम्ही कशा पद्धतीने राहतो आणि आम्ही बोलताना वागताना बंजारा आणि वंजारा ही जात म्हणून वेगळी आहे, बाकी सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण आम्ही बोलताना आजपासून नाही तर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून या बंजारा समाजाने स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मी ते बोललेलो आहे. त्या बोलण्याचा कुणी काय अर्थ घ्यावा आणि अर्थ घेणारे आणि घोषणा देणारे सुद्धा कोण होते हे सुद्धा आता सोशल मीडियावरती बऱ्यापैकी बाहेर आलेलं आहे. त्यामुळे लक्षात घ्या की कुठेतरी एखाद्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागावं आणि तो कार्यक्रम म्हणजे एकीकडे चांगला कार्यक्रम तुम्हाला दाखवता येत नाही माध्यमांना, काहीतरी झालं पाहिजे ना, त्याच्याशिवाय तुमचा TRP वाढत नाही. तर असे जी काही आहेत विघ्न संतोषी लोक ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात. आता इथंही बऱ्याच बंजारा समाजाचे लोक, त्यांना जर विचारलं तर आम्ही म्हणताना बंजारा वंजारा एक अशा संबंधित विषय आहे, कारण आम्ही भटके आहोत.
साधारणतः.
तर जात म्हणून बंजारा आणि वंजारी वेगवेगळे असल्याचं आता जरी धनंजय मुंडे म्हणत असले तरी काल ते नेमकं काय म्हणाले होते, या संदर्भात त्यांनी काय वक्तव्य केलं होतं पाहूया.
प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत. या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही. आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू. आपण सहम एक छे, सहम सोबत लढेन आणि हे लढा अंतिम टप्पे ले जावाचं सदैव मैं તમાર सोबत છું.
Zee 24 Taas.